राज्यात सात ते आठ ठिकाणी रेड अलर्ट, मंत्री गिरीश महाजन. पाऊस मोठ्या प्रमाणात होतो आहे. राज्यातील अनेक भागात रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यात पुणे, रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर या ठिकाणी रेड अलर्ट आहे. परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. एकवीस तारखेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आला आहे. नांदेड वगळता कुठेही गंभीर परिस्थिती नसल्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. त्यासोबतच राज्यात बारा जण दगावलेले आहेत, त्यातील नांदेडमधले नऊ जण आहेत. त्यामुळे मला मुख्यमंत्र्यांनी मुखेडला पाठवले. हसनाळ येथील लोकांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. ही घटना का घडली याची मी प्रशासनाकडून माहिती घेणार आहे. शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही आणि सर्वतोपरी मदत करणार असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे.
राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय. रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे. जवळपास पाच सहा म्हणजे पुणे, पुण्याचा घाट, रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर, मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेड अलर्ट आहे. पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं, रस्ते थोडा वाहतुकीला अडचण झालेली होती, रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता. पण मला वाटतं आता परिस्थिती निवळत चाललेली आहे. मी येईपर्यंत, आता मी नांदेडला आलो, पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता. पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हा अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती ना-, नांदेड वगळता कुठे फार नाहीये, कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत, त्यापैकी नऊ जण हे नांदेडमधलेच आहेत. आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दामहून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला पाठवलेलं आहे. तिथली परिस्थिती, तिथे लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो. अधिकारी सर्व सोबत आहेत, पुढे गेलेले आहेत. वाटतं कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं, हलवायचं होतं, त्यांना सर्वांना हलवलेलं आहे. त्याची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि मी थोड्याच वेळामध्ये, एक तासा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.